राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त श्री गजानन प्राथमिक व माध्यमिक विद्या मंदिर, श्री गजानन ज्युनियर कॉलेज, वसंतराव पाटील इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ यांच्या घोड्यावरील ज्वलंत प्रतिकृतीच्या भव्य रॅली काढण्यात आली होती.
रॅलीची सुरुवात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व अभिवादन करून दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आय जी जाधव, प्राथमिक मुख्याध्यापिका सुरेखा बसवदे, सचिव हरीश जाधव, प्रमुख पाहुणे सुंदर माझी शाळा कवितेचे कवी पोद्दार, माध्यमिक मुख्याध्यापक मनशाजी शिंगारे, उपमुख्याध्यापक शहाजी मंगनाळे, विभाग प्रमुख कल्याण कुलकर्णी, मनीषा नवथर, प्राचार्य संजय तुपे, इंग्रजी विभाग मुख्याध्यापक भाऊसाहेब शिरसाट, रेखा बिदरकर, हनुमंत जाधव यांची उपस्थिती होती. रॅलीत विद्यार्थ्यांनी आणि महिलांनी, पालकांनी देखील यावेळेस मोठ्या प्रमाणात उपस्थिती नोंदवली होती. Chandrakant Chabukswar, A I N news, Waluj.